आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत चार साऊथ इंडियन डिशेस.
तर इकडे पाहू शकता, इकडे मेदू वडा आहे, इकडे मसाला डोसा आहे, इकडे दाल वडा आहे आणि इकडे इडली आहे.
या डिशेसोबत आपल्याला ज्या भेटतात त्या तीन प्रकारच्या चटण्या आहेत. त्याच्यामध्ये आहे पहिले टोमॅटोची चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि तिकडे सांबार आहे. तर कशाचाही विलंब न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
तर नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
Welcome back to my channel.
तर पाहू शकता इकडे सगळे डिशेस बघून तर असं तोंडाला पाणी सुटलंय.
पहिली जी आपण डिश ट्राय करणार ती म्हणजे सगळ्यात फेवरेट आणि सगळ्या जागी भेटणारी ती म्हणजे साऊथ इंडियन इडली.
तर इडली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या तांदळापासून उडीद डाळपासून बनलेली असते, मस्त अशी मऊ मऊ होतं.
सगळ्यात साऊथचं लाईट ब्रेकफास्ट म्हणजे इडली आहे. तर आपण आता इडली खाऊया. खोबऱ्याची चटणी आहे आणि तिकडे सांबार आहे.
तर मी सांबार बरोबर टेस्ट करते. मस्त एकदम इडली अशी मऊसूत आहे.
आणि तुम्हाला सगळ्यांना ऐकून हे आश्चर्य देखील होईल की तीस मार्च हा दिवस हा इडली डे म्हणून साजरा केला जातो. सगळ्यात पहिला दोन हजार पंधरामध्ये हा दिवस सेलिब्रेट केला होता, तो पण चेन्नईमध्ये.
तर इकडे दुसरी डिश आपल्या इकडे आहे दाल वडा आहे. तर दाल वडा तर तुम्हाला माहिती आहे चण्याच्या डाळीपासूनच बनवतात. कुठल्या पण डाळीपासून आपण बनवू शकतो, चणा डाळ, मूग डाळ या डाळीपासून आपण वडे बनवू शकता. तर हा वडा बघा खूप छान आहे आणि वरतून अशी चण्याची डाळ दिसते त्याला. मस्त
जो फ्लेवर येतो ना याचा, हा हा एक नंबर.
मजा आया।
मस्त असं ना क्रिस्पी आहे आणि त्यांनी आतमध्ये छोटा छोटा कांदा पण टाकले, त्याच्या दाताखाली आल्यानंतर लय भारी टेस्ट लागतं.
बऱ्याच प्रकारचे डोसे अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये रवा डोसा आला, पेपर डोसा आला, मैसूर मसाला डोसा आला, जो की सगळ्यांना आवडतो. पण डोसेची हालत बघा काय झाले आमच्या.
बांधून दिला ना चपाटलाय.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़।
<laughs>
भाजी कुठे गेली?
मुझे क्या मालूम।
आहे आहे भाजी आहे आतमध्ये.
हम्म, एक नंबर. सकाळ सकाळ उठल्या उठल्या जर तुम्हाला भूक लागली असेल आणि तुम्हाला चपाती भाजी खायची असेल, बट बनवणारा कोणी नसेल तर गपचूप खाली जायचं आणि गपचूप मसाला डोसा घेऊन यायचा. हा हा पोट भरलं म्हणजे तुमचं.
चला तर आपल्या शेवटच्या डिशकडे वळूया. मेदू वडे तर तुम्हाला माहितीच आहेत, आपण झटपट असे पण बनवता आणि खूप छान टेस्टी होतात.
तर बऱ्याच लोकांना माहिती नसेल त्यांना आम्ही सांगतो की मेदू म्हणजे तमिळ आणि कन्नड भाषेमध्ये त्याला सॉफ्ट असं म्हणतात, म्हणून याला मेदू वडा म्हणजे एकदम सॉफ्ट वडा. बरेच जण याला सांबारमध्ये टाकून ठेवतात पाच दहा मिनिटं आणि त्याच्यानंतर त्याला खातात. म्हणजे सगळं सांबार असतो तर त्याच्या आतमध्ये मुरतो आणि त्याच्यानंतर तो फ्लेवर पण खूप भारी येतो.
बघाल ना तर बाहेरून असा क्रिस्पी आहे, आतून असं एकदम मऊसूत आहे. तर चला आता ह्याला टेस्ट करून पाहूया. मी तर ह्याला सांबार बरोबरच खाते.
मी पण सांबारसोबत खाणार, सांबारसोबतच एक नंबर लागतो. हा.
टेस्ट करूया.
हम्म, हम्म, हम्म. एवढं सगळं खाल्ल्यानंतर शेवटी जो मेंदूवडाचा बाईट जो तोंडामध्ये गेला आणि तो खाऊन जो आनंद आला ना, हा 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 एक नंबर.
तो एक नंबर.
मजा आया।
कोण कोण मेंदू वडा लवर नक्की कमेंट करून सांगा. एवढे सगळे पदार्थ खाऊन तर आम्हाला एकदम मजा आली, लय भारी एकदम टेस्टी.
तर अशा प्रकारे आपली आजची व्हिडिओ होती आणि त्याच्यामध्ये आम्ही या साऊथ इंडियन डिशेस ट्राय केल्या. जर तुम्हाला अजून कोणत्या साऊथ इंडियन डिशेस माहिती असतील ना, त्या नक्की आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा.
जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye. तर पाहू शकता इकडे सगळे डिशेस बघून तर असं तोंडाला पाणी सुटलंय, एक नंबर असा. हा नाही.